हा, हे हे फ्रूट तर मी पहिल्यांदाच बघितलंय. काय बरं हे, काय बरं आहे हे? आजी, हे काय?
हे कौट आहे.
कौठ.
हा.
याला कापून दे ना.
कापत नाही बेटा, ह्याला फोडतात.
फोडतात?
हो.
मी तर हे फ्रूट पहिल्यांदाच बघितलंय.
हे झाडाला येतं आणि वर्षातून एकदाच येतं हे. आणि ह्याला फोडलं ना मग ह्याच्या आत असा आंबट आंबट असं हे निघतं. हा, ह्याच्यात. आणि मग ते गर काढायचा, त्याच्यात गूळ टाकायचा आणि मग खायचं चमच्याने.
वाव, हे तर चांगलंच असन.
हो.
याला फोडून देते का मग?
हो, देते ना. हां, चल चल आपण फोडूया याला. चल चल, फोडून देते मी तुला.
दोन दिन कौठ.
चल फोडू आपण. हा, इथे जाऊ का? खलबत्ता आण ह्याला फोडायला. चल. हम्म. बस.
एवढं कडक असतं का आजी?
हो बेटा, जास्त कडक असतं ते. निघतंय का? चिमटा बसल.
किती पॅक आहे आजी.
बघ, असं आहे बघ, गर निघला. काय निघलं?
गर.
हा, गर निघला. आता हे गर काढायचं आपण काय, आणि ह्याच्यात गूळ खिसून टाकायचा.
खाऊ.
काय करायचं?
गुळ खेसून टाकायचं.
हा, गूळ खिसायचा ह्याच्यात आणि मग नंतर ते एकत्र करून खायचं.
आजी, याच्यात गुळ पण म्हणतो का?
हो, हे काय ह्याचा नाही गूळ बनत, ह्यात हे आंबट असतं ना, मग ह्याच्यात गूळ खिसायचा असा.
याचा गुळ
काय असा गूळ खिसून आपण त्याला एकत्र करायचं आणि नंतर चमच्याने कालून खायचं. काय आंबट गोड छान लागतं.
सियाला पण खाऊ घाल.
हो, शियाला पण द्यायचं, ताईला द्यायचं, मम्माला द्यायचं.
थोडं गुळ टाकला.
काय केलं? हा, आता ह्याला चमच्याने सगळं एकत्र करायचं आपल्याला. चम्मच आण Prisha, छोटा स्पून आण जा.
आणि एकत्र केलं, काय केलं?
एकत्र.
हां, गूळ आणि फोडलेलं कौठ.
मी करू?
हां कर, एकत्र मिक्स करते सगळं.
तोडते काय?
तसं नाही करायचं, असं मॅश करायचं सगळं.
खूप आंबडत असतं का ते?
आंबट असतं, आंबट आणि गूळ टाकल्यावर मग ते गोड, असं आंबट गोड मिक्स खायचं.
आंबटत नाही, आंबट आंबट दोन्ही मिक्स.
काय मिक्स करायचं आपण ह्याला छानपैकी.
सियाने जर नाही खाल्लं तर?
खाणार ना ती सिया, खाणार ना?
हो.
हे ना फळ आपल्याला सारखं सारखं खायला मिळत नाही काय, फक्त वर्षातनं एकदाच मिळतं काय.
हा. हो का?
हो, त्याच्यामुळं हे थोडं तरी खायचंच सगळ्यांनी.
हेल्थ वाढते का?
हम्म. हे झाड आपण लावलं ना,
हम्म
हो.
हे खूप वर्षांनी, दहा प पंधरा वर्षांनी आपल्याला ते फळ बघायला मिळतं आपल्याला. काय झाड लावल्यानंतर खूप मोठं झालं ना ते, त्याला दहा पंधरा वर्ष लागतात बघा.
हम्म
काय पंधरा वर्षांनी येतं कोणतं झाड, बारा वर्षांनी येतं.
हम्म
नंतर मग त्याला फळं लागतात असे छोटे छोटे. काय
हम्म हे तर गोळ्यावानीच दिसतंय.
गूळ टाकल्यावर मग ते तसाच दिसणार ना.
हो.
गुळाचा आणि पिकलेल्या कवटाचा एकच कलर असतो. काय आपण आहे ना हाताने छान कालून घेऊ त्याला. काय हां, म्हणजे त्याचा एक जीव होईल.
आजी, याचं काय करायचं? हे काउठाचं?
काय
हे काउठाला पण फोड ना, पप्पा पण खाते ना.
ते कच्चं आहे बेटा, ते थोडंसं, हां ते कच्चं आहे.
हे बघ, हात लाव, हात लाव एकदा.
हम्म. हे सगळं
कच्च नाही हे, हे वाचतंय.
वाचतंय ना, आता हे संपून दे ना आधी, नंतर खाऊ आपण.
ठीक आहे, ठीक आहे.
काय हां, आता हे पूर्ण एकत्र केलंय आपण. काय आता सगळ्यांनी टेस्ट घ्यायची याची. काय
जर आवडली नाही तर सियाला.
सगळ्यांनी खायचं. सिया पण खाणार आहे. चिंच खाती का नाही सिया?
चिंच.
हां, चिंच बोर.
बोर खाते मी.
हां, मग तसंच कौठ पण खायचं काय सगळ्यांनी. आम्ही आहे ना लहान होतो ना,
हम्म.
हं?
खूप कौट आणायचो आणि गूळ टाकून फोडून खायचो. काय
हा का? मी तर दुनियामध्ये कौठच नाही खाल्लं कधी.
हां, आता खा ना, आता बघ खाऊन.
मी तर बघितलं पण नाही कवठाला.
हे लहानपणचा आवड आहे आमची, आंबट गोड खाण्याची.
याच्यात टाक ना,
हम्म. काय बघ खाऊन टेस्ट कर.
भर सगळं.
हां, सगळ्यांनी खायचं आता हे. काय हां साहेबा, तुम्हाला खायचं का?
ओ. खाऊ सी आता.
हो, चल टेस्ट करते.
चल.
हम्म. छान आहे ना? हम्म. आंबट खूप आहे पण हे.
तू खा धर बाळा साई.
तुला कसं वाटलं?
छान.
हो पूजा चल कौट खायला.
मम्मी चल कौठ खायला.
मम्मी कौठ खायला.
काय केलंय कौठ?
कौट केलंय ना, कालून ठेवलंय.
वाव, कालवला गुळ कालवला.
हा गुळ कालवला.
कसं आहे प्रिशा?
हम्म.
छान आहे.
हम्म.
वाव, खरंच छान आहे, मस्त,
हम्म. डिलिशियस.
तुषा आवडलं का?
खूप मस्त डिलिशियस आहे.
खरंच छान. लहानपणी ना आम्ही शेतातून आणायचो कौठ आणि मग खायचो फोडून.
हम्म.
आम्ही स्वतः फोडायचो, तुमच्यासारखं आजी नव्हती ते फोडून द्यायला आम्हाला.
एवढं कडक.
हम्म फोडायचो, त्याच्यात गूळ टाकायचो, मिक्स करायचो, तिकडेच रानातच खायचो. मज्जा यायची फार. मस्त आहे पण कौठ.
हा खाल्लं.
खा ना
तुला खायचं का प्रिशा?
थोडं खायचं आणखी पप्पाला ठेवू, तू तू खा थोडस, दही घे,
खा थोडस.
नको नको,
खा ना.
बस.
आंबट आहे.
मस्त आहे, छान.
चला अभ्यासाला घ्या. बस झालं धिंगा मस्ती, आता कुस्त्या.
नाही नाही.
चला चला पुरे आता. स्कूल मधनं आल्यापासनं खेळणंच चाललंय. काय आता पुरे. चला स्कूल बॅग घ्या आणि अभ्यास. पूजा ह्यांना अभ्यासाला बसव. शाळेतून आले तसं नुसतं खेळणं चाललंय.
प्रिशा, सिया, अभ्यास नाही करायचा? आजीने सांगितलं ना आता अभ्यास करा म्हणून. पटकन बुक काढायची आणि बसायचं. आणि आवाज नकोय मला, शेजारी शेजारी बसू नका. तू इथे बस, तू तिथे बस, शेजारी नका बसू, बस तिथे. अजिबात आवाज नाही आला पाहिजे. कंप्लीट करायचं स्टडी पूर्ण.